आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही. आई असतो धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई? आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई? आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लंगड्यांचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही, सरतही नाही आणि.